नरखेड येथील वार्ड नंबर 17 येथील उमाठे लेआउट आता नव्याने वैभवलक्ष्मी लेआउट या नावाने ओळखला जातो. या परिसरात नागरिकांसाठी कुठल्याही प्रकारच्या नागरिक सुविधा उपलब्ध नाही. आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुनीलजी मोहोड यांनी. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
नरखेड नगर परिषद अंतर्गत आपण पाहतो की हा गावाच्या बाहेरचा परिसर, रमणा परिसराला लागून म्हणजेच खंडेराव लेआउटच्या मागचा भाग, या परिसरामध्ये इथे उमाठे लेआउट पहिले हे लेआउट होतं, आता याचं नाव वैभव लक्ष्मी असं नाव पडलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतो की नागरी सुविधा कुठल्याही प्रकारची आपल्याला दिसून येत नाही आणि रस्त्यांची अवस्था आपण पाहत आहात. या ठिकाणी रस्त्यावर गड्डे असो किंवा गोटे असो, या ठिकाणी कुठलीही अशी नागरी सुविधा आपल्याला दिसून येत नाही. याशिवाय इथे कुठल्याही घराला नालीसुद्धा नाही, म्हणजे जे सांडपाणी काढायचं आहे ते सांडपाणी काढण्यासाठी सुद्धा या ठिकाणी नालीची व्यवस्था नाही. एवढंच नव्हे तर या ठिकाणी या परिसरातील लोकांना येण्याजाण्यासाठी कुठल्याही प्रकारे रस्ता उपलब्ध नाही. आपण पाहता या व्हिडिओच्या माध्यमातून की इथे कुठेही नाली दिसत नाही किंवा रस्ता नाही, झाडी झुडपं वाढलेली आहे आणि जणू सर्व या परिसरातील नागरिक एखाद्या झुडपी जंगला परिसरात राहतात अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. या परिसरातील अनेक नागरिकांनी अनेक अर्ज केल्या, विनंत्या केल्या, नगर परिषदच्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत ते गेले, परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. ही दुरावस्था आहे. टॅक्स मात्र नगर परिषद नियमितपणे घेतात आणि नियमितपणे या परिसरातील लोक टॅक्स भरतात, परंतु आज अशी परिस्थिती आहे की या नागरिकांचा आक्रोश वाढत चाललेला आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी नागरिक कृती समिती, जनसेवा समिती, महिला मुक्ती मोर्चा व शिवाजी संघटना या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आलेले आहे व या परिसरातील नागरिकसुद्धा एकत्र आलेले आहेत. आपण या परिसरातील नागरिकांच्या या ठिकाणी समस्या जाणून घेऊया व त्यांच्या काय मागण्या आहेत या संदर्भात आपण इथे विनोद भाऊ उमाटे आहे, ज्यांचं लेआउट होतं आधी आणि या लेआउटचं नाव आता बदललेलं आहे. तर विनोद भाऊ, या परिसरामध्ये कोणकोणत्या सुविधा आपल्याला आवश्यक आहे आणि किती वर्षापासून सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत याविषयी आपण थोडं थोडक्यात माहिती द्यावी.
2009 पासून इथे लेआउट पडलेला आहे. इथे पहिला प्रश्न आहे रस्ता. रस्ता इथे नाही, नाल्या आणखी पुन्हा रोड पण नाही आहे.
आम्ही बरेचदा गेलो होतो तिथं, आम्ही एक दोन वेळा बी गेलो होतो. प्रयत्न केला, सीओकडे अर्ज दिला, नगर परिषदला अर्ज दिला, पण ते आले असे, पण कधी येतात कधी नाही येतात, कचरा होतात, बारिश पाण्यामध्ये खूप त्रास होतात. तर हे आम्हाला लवकरात लवकर करून द्यावं असं आपण म्हणतोय.
अधिकारी इथे पाहणी करण्यासाठी आलते कधी?
अधिकारी आले होते, ते हे नाली वगैरे खोदली, त्याने हे नाली गलत खोदली आहे, कारण खंडारे लेआउटमधून नाली आली आहे, तर त्या खंडारेंना आपण ऑब्जेक्शन करून आपल्या याच्यामध्ये घेतलेली आहे नाली, आहे ना बरोबर?
म्हणजे तुम्हाला मुळात या लेआउटमध्ये येण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता नगर परिषदनं अजूनपर्यंत ठरवून दिलेला नाही, बरोबर आहे?
हा. नाही नाही नाही. हो.
आणि मग हा जो तुमच्या या लेआउटपर्यंत येण्याचा रस्ता आहे तो मुळात नेमका कुठून असायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
हा, तर तो आपला झोपडपट्टी पंचायत समिती बाजूने तो रस्ता आहे इकडे.
हा रस्ता तुम्हाला म्हणजे जो उपलब्ध करून दिल्यानंतर रात्रीच्या वेळी मला वाटते त्या परिसरामधून येण्या जाण्यासाठी खूप अडचणी होतात, तर तो तुम्हाला सुविधाजन्य आहे का?
हा. आता हो, म्हणजे ते त्या झोपडपट्टी असल्या कारणाने तिकडून लाईट वगैरे देता येईल.
देता येईल.
हो, कारण
या बऱ्याच अडचणी
लाईट वगैरे देता येईल का? लाईट आहे त्या ठिकाणी लागले आतापर्यंत?
लाईट नाही आहे, पण घेता येईल ना आपल्याला लाईट.
आणि वर्ष किती झाले तुमच्या याला या तिथून?
हा
2009 पासून आहे.
2009 पासून याचा डेव्हलपमेंट चार्ज वगैरे तुम्ही नगर परिषदला भरला का?
ते माझ्या लक्षात नाही आहे तेवढं.
नाही. हा जर डेव्हलपमेंट चार्ज वगैरे क्लिअर भरून आणि याच्या इथं टॅक्स वगैरे चालू झाला असूनही जर तुम्हाला
तुम्ही पाहून घ्याल ना, ते व्यवस्थित पाहून घ्याल. म्हणजे कसं काय ते आता उद्या आपल्याला त्याचं सगळं.
या संदर्भामध्ये विनोद भाऊंनी अतिशय चांगली माहिती दिली.
सुविधा नाही आहे, तुम्ही या संदर्भात सर्वेकडे सांगाल का नाही?
आपण या परिसरात अजून बऱ्याच महिला मंडळी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करूया की एक महिला म्हणून, गृहिणी म्हणून या परिसरात तुम्ही राहता, तुम्हाला या ठिकाणी आणि नागरिक कृती समितीचे सदस्य व स्वामी विवेकानंद केंद्राचे अध्यक्ष सुद्धा उपस्थित आहेत दीपकजी ढोमणे.
मीनाबाई, मीनाबाई बोला तुम्ही, बोला ना आता.
मी त्यांना या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो की या समस्या सोडवण्यासाठी आपण किती प्रयत्नशील राहाल.
या समस्या सोडवण्यासाठी उद्यापासून नगरपरिषद समोर आपण साखळी उपोषणाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये गावातील सगळ्या संघटना सहभागी होत आहे. जर आपल्याला प्रत्येकाला आपापले प्रश्न सोडवून घ्यायचे असेल तर मोठ्या संख्येत आपण तिथं उपस्थित राहू. शासन दरबारी आपला विषय कसा ठोसपणे मांडता येईल आणि त्यांच्याकडनं हे कामं कसे करून घेता येईल यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहावं. विशेष म्हणजे हे प्राध्यापक सुनील मोहोड जे निर्भीड पत्रकार म्हणून गावात ओळखले जातात, त्यांचा एरिया असताना जर इतका दुर्लक्षित असेल तर सामान्य जनतेचा काय असाही आम्हाला प्रश्न निर्माण होतो. तेव्हा.